नावात काय आहे असं शेक्सपियर म्हणाला हे सांगताना आपण त्याचं नाव सांगतोच की हे इतकं नावाचं आणि आपलं नातं घट्ट आहे. आपलंच कशाला, अगदी वस्तू किंवा गावसुद्धा नावानेच तर प्रसिद्ध होतात. आपण बारकाईने पाहिलं तर गावाचं नाव आणि त्याचं वैशिष्ट्य असं समीकरण अनेकदा जोडलं जातं. जसं की पुण्यात काय तर शनिवारवाडा, पेठा, मुंबईत समुद्र, संभाजीनगरमध्ये अजिंठा वेरूळ लेण्या असे एक ना अनेक उदाहरणं देता येतील. मात्र भारतात अनेक शहरं अशी आहेत ज्यांची नावं आणि त्यामागे असलेला इतिहास फार रंजक आहे. जसं की अनेकदा आपण पंढरपूर, तुळजापूर, Kolhapur अशी नावं ऐकतो आणि सहज प्रश्न पडतो की हे गावाच्या नावापुढे पूर का बरं लावलं असेल? किंवा बघा हा, छत्रपती संभाजीनगर पूर्वी औरंगाबाद होतं, Hyderabad सुद्धा आपण अनेकदा ऐकतो. असे अनेक गावांच्या नावापुढे बाद लावलेलं असतं. किंवा अहिल्यानगर जे पूर्वी अहमदनगर म्हणून ओळखलं जायचं, हे नगर का बरं आलं असेल पुढे, असा प्रश्न आपल्याला पडतो. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि त्यामागे असणारी कारणं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. आधी आपण पूर हा शब्द आणि त्याचा अर्थ जाणून घेऊयात. पूर हा एक प्राचीन संस्कृत शब्द आहे ज्याचा अर्थ शहर किंवा किल्ला असा होतो. भावी पिढ्यांना राजांचं नाव लक्षात राहावं यासाठी काही वेळा राजांच्या नावापुढे पूर हा शब्द जोडला जायचा आणि त्या गावाला तसं नाव दिलं जायचं. उदाहरणार्थ जयपूर हे नाव राजा जयसिंग याच्यावरून ठेवलं गेलंय. पूरचा उल्लेख आपल्याला अगदी ऋग्वेदात देखील सापडतो, जिथे त्याचा अर्थ किल्ला किंवा वस्ती असा दाखवला जातो. यामुळेच अनेक ऐतिहासिक ठिकाणी पूर लावलेली शहरं पूर्वी सैन्यदृष्ट्या महत्त्वाची किंवा शासकीय केंद्र होती. काशीपूर, तिरुपूर, नागपूर, कानपूर हे सगळे या परंपरेचाच भाग आहेत. आता आपल्याला महाराष्ट्रात Kolhapur ऐकायला मिळतं. Kolhapur हे महालक्ष्मी अंबाबाईनं कोल्हासूर या दैत्याचा वध केला आणि त्याने शरणागती पत्करली. तिला त्या गावाचे नाव Kolhapur म्हणजेच कोल्हासुराच्या नावाने ठेवले जावे अशी विनंती केली. देवीने ती स्वीकारली आणि ते झाले Kolhapur. तुळजाभवानी साक्षात जिथे प्रकटली आणि वास्तव्यास आहे ते तुळजापूर. 16 लहान सहान गावं ज्याच्या आजूबाजूला होते ते सोलापूर आणि 15 गावांचा मेळा घेऊन सजलेलं विठुरायाचं पंढरपूर. आता नगर या शब्दाचा अर्थ देखील शहर किंवा मोठी वस्ती असा होतो. आपल्याकडे अहमदनगर हे नाव अहमद निजामशहाच्या नावावरून पडलंय आणि अशा प्रकारे नगर शब्दाचा वापर शहरांची ओळख दर्शवण्यासाठी केला जातो. सध्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावावरून ते अहिल्यानगर झाले. अशी नगर लावलेली शहरं आपल्याला देशभरात अनेक पाहायला मिळतील. छत्रपती संभाजीनगर, श्रीनगर जे काश्मीरमध्ये आहे. श्रीनगर नावाचा इतिहासही रंजक आहे. दोन मुख्य सिद्धांतानुसार विभागलेला आहे. एका सिद्धांतानुसार याची स्थापना 2000 वर्षांपूर्वी राजा प्रवरसेन द्वितीयाने केली होती आणि त्याचं नाव प्रवरसेनपूर होतं. दुसऱ्या सिद्धांतानुसार मौर्य सम्राट अशोकने याची स्थापना केली. श्रीनगर हे नाव संस्कृतमधील श्री म्हणजे समृद्धी आणि नगर म्हणजे शहर या दोन शब्दांपासून आलंय, ज्याचा अर्थ समृद्धीचं शहर असा होतो. आता यामागे कारण काय बघा. श्रीनगरचा इतिहास हा धार्मिक आणि सांस्कृतिक वैविध्याने परिपूर्ण आहे, ज्यामध्ये प्राचीन बौद्ध, हिंदू आणि नंतरच्या काळात इस्लाम धर्माचा प्रभाव दिसून येतो.
श्रीनगरमध्ये शंकराचार्यांचं मंदिर, हजरतबल मशीद आणि जामिया मशीद यासारख्या अनेक महत्त्वाची धार्मिक स्थळ आहेत, जी त्याच्या समृद्ध धार्मिक वारशाची साक्ष देतात. श्रीनगरच्या आजूबाजूला असलेलं निसर्ग सौंदर्य, सुक्यामेवाची लयलूट आणि धार्मिक ऐतिहासिक सगळ्याच बाबतीत समृद्ध असलेलं हे शहर असल्याने त्याच्यावर जणू लक्ष्मीची कृपाच आहे. त्यामुळे या शहराला श्रीनगर हे नाव शोभून दिसतं, यात शंका नाही. तर बाद हा शब्द पारशी भाषेतून आलाय. मूळ शब्द आबाद यावरून हा शब्द आलाय, ज्याचा अर्थ होतो वसलेली जागा किंवा समृद्ध नगर किंवा खूप जास्त लोकसंख्या असलेलं शहर. भारतात जेव्हा मुघल किंवा इतर मुस्लिम सुलतानांनी आपली सत्ता वाढवली तेव्हा त्यांनी जी शहरं वसवली त्या शहरांच्या शेवटी बाद असा शब्द वापरला. जसं की हैदर अलीच्या नावावरून Hyderabad, अहमदशहाच्या नावावरून अहमदाबाद इत्यादी. बाद असलेली शहरं म्हणजे तत्कालीन शासकांच्या नियोजन शक्ती आणि नागरी व्यवस्थेचं प्रतीक मानलं जात होतं. तसंच आपल्याकडं वाडी हा शब्द फार प्रचलित आहे आणि गावाच्या नावामागे लावला जातो. वाडी म्हणजे एक छोटंसं गाव, वाडी म्हणजे शेती सुद्धा अर्थ निघतो. वाडी हा प्रत्यय अगदी लहान वस्ती असलेल्या गावांसाठी वापरला जातो. मुख्यतः जेव्हा एकाच जातीचे लोक किंवा एकाच समूहाचे लोक जेव्हा एकत्रित राहतात तेव्हा त्या वस्तीला वाडी असं नाव जोडलं जातं. जसं की धनगरवाडी, वंजारवाडी, सलगरवाडी इत्यादी. या गावात एकतर एकाच जातीचे लोक असतात किंवा इतर जाती फार नगण्य प्रमाणात असतात म्हणून तशी नावं दिली जातात. एखाद्या व्यक्तीने त्या त्या समाजासाठी काही कार्य केलं तर त्याच्या नावामागे वाडी लावून त्या गावाचं नाव ठेवलं जातं. जसं की आपल्या ऐकण्यात असलेलं कुशाबाची वाडी. कानडी, तमिळी आणि द्राविडी भाषेत ऊर या शब्दाचा अर्थ होतो गाव. असे आपल्याला नेहमी ऐकायला देखील मिळणारी गावं आपल्याला माहिती आहेत. जसं की आपल्याकडे असणारं लातूर, माहूर, परतूर इत्यादी. त्या त्या भागात जेव्हा कानडी आणि तमिळी भाषेचा जास्त प्रभाव मराठीवर दिसला तिथे तिथे त्या गावांची नावं तशी पडत गेली. तसंच आपल्याकडं नेर प्रत्यय असणारी गावं काही कमी नाहीत. संगमनेर, अंमळनेर, पिंपळनेर, पारनेर, जामनेर हे नेर संस्कृत भाषेतून आलेलं आहे असं म्हणता येईल. नेर म्हणजे नीरचा अपभ्रंश आहे. जिथे पाणी आणि राहण्यायोग्य जागा आहे तिथे वस्ती वसवण्यात यायची. तर असे हे नेर आणि मग तिथे वसलेल्या वैशिष्ट्यावरून त्या त्या गावांची नावं पडत गेली. तुमच्याही ऐकण्यात अशी आणखी काही गावं असतील, त्यांची नावं असतील किंवा तुम्ही त्या गावचे असाल तर कमेंट्समध्ये आम्हाला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. karyarambhवर नवे असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी karyarambhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.